एक ब्रेकिंग न्यूज पाहूया. संभाजीनगरमध्ये Amol Khotkar एन्काउंटर प्रकरणाचा तपास आता सीआयडी करणार आहे. खोतकरला सुपारी घेऊन मारल्याचा कुटुंबाच्या आरोपानंतर हा निर्णय घेण्यात आलाय. तपास सीआयडीकडे देण्याच्या निर्णयानंतर मृतदेह कुटुंबियांनी ताब्यात घेतला. सीआयडीच्या पथकाकडून घटनास्थळी भेट देण्यात आला. एन्काउंटरचा तपास होणार. सर्वात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्या सोबत. सचिन, सुपारीच्या आरोपानंतर आता तपासाचा निर्णय हा सीबीआयकडे देण्यात आला. काय ताजे अपडेट आहेत?
हो, नक्कीच. आता हा तपास आहे हा सीआयडी कडे वर्ग करण्यात आलेला आहे. सीआयडीने घटनास्थळाची तपासणी देखील केलेली आहे आणि आता तपासाला देखील सुरुवात केला असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. आपण जर पाहिले तर या प्रकरणामध्ये सुरुवातीपासूनच पालकमंत्री असतील किंवा ते मृताचे कुटुंबीय असतील यांनी एका संशय व्यक्त केला होता, आरोप केला होता. त्यानंतर आता हे प्रकरण सीआयडी कडे वर्ग करण्यात आलेले आहे. कालपासून मृतदेह हा शासकीय घाटी रुग्णालयाच्या शवविच्छेदन गृहामध्येच होतं. अमोलचं त्यांच्या कुटुंबियाचं असं म्हणणं होतं की पोलिसांनी माझ्या भावाची सुपारी घेऊन त्याची हत्या करण्यात आलेली आहे, जो करण्यात येत नाही, आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही. त्यानंतर पोलिसांकडून त्या कुटुंबियाची समजूत काढण्यात आली आणि हा सीआयडी कडे प्रकरण वर्ग करण्यात आला. त्यानंतर आता अमोलचा मृतदेह त्याच्या नातेवाईकांनी ताब्यात घेतलेला आहे आणि आज त्याच्यावरती अंतिम संस्कार होणार आहे. मात्र आता सीआयडी कडे हा प्रकरण वर्ग करण्यात आल्यामुळे आता सीआयडी नेमके काय नवीन माहिती समोर येतं हे पाहणं देखील महत्त्वाचं राहणार आहे. करण,
नक्कीच सचिन, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.